महाडमध्ये महिला दिनाचं औचित्य साधत आईस्क्रीमचा धमाका पुढील चार दिवस आईस्क्रीम प्रेमींना मिळणार अर्ध्या किमतीत आईस्क्रीमची पर्वणी पुणे येथील स्नोटाऊन या सुप्रसिद्ध आईस्क्रीमचं महाडमध्ये आईस्क्रीम पार्लर सध्या उन्हाचा कडाका वाढला असून अंगाची लाही लाही होते अशातच आईस्क्रीमवरती ताव मारत कुठेतरी दिलासा मिळावा म्हणून प्रत्येक जण आईस्क्रीम पार्लर शोधताना पाहायला मिळत आहे आणि या आईस्क्रीम प्रेमींना आता महाडमध्ये पुणे येथील स्नोटाऊन कंपनीच्या आईस्क्रीमची चव घ्यायला मिळणार आहे महाडमध्ये चवदार तळे या ठिकाणी या सुंदर अशा आईस्क्रीम पार्लरचं उद्या महिला दिनाचं औचित्य साधत सकपाळ कुटुंबियांनी शुभारंभ करण्याचं योजलं आहे या आईस्क्रीम पार्लरमध्ये आईस्क्रीम प्रेमींसाठी खुशखबर म्हणजे दिनांक आठ मार्च पासून ते तेरा मार्च पर्यंत विक्री करण्यात येणाऱ्या आईस्क्रीमवर पन्नास टक्क्यांची सूट देण्यात येणार आहे त्यामुळे आईस्क्रीम प्रेमींनी याचा लाभ घ्यावा असं सांगण्यात आलंय bureau report Tej Marathi news Mahad Raigad
नमस्कार, मी सुवर्णा प्रवीण सकपाळ मी स्नो टाऊन या आमच्या शॉप अंतर्गत आपल्यासाठी युनिक प्रीमियम असे पुणे येथील एल्प्रोसिटी मॉलमधील आईस्क्रीमचे फ्लेवर्स आपल्यासाठी महाडमध्ये उपलब्ध कर- करणार आहे महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही आमच्या येथील वीस प्लस आईस्क्रीमचे फ्लेवर्स आपल्यासाठी फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये उपलब्ध करून देणार आहोत यामध्ये आपल्याला हँडमेड वफल कोन कोनमध्ये अ, च- चाळीस रुपयाची आईस्क्रीम आपण वीस रुपयामध्ये आणि चाळीस रुपयाची कॉफी आपण वीस रुपयामध्ये असं आपण आईस्क्रीम महोत्सव अ, आठ मार्च महिला दिनापासून तेरा मार्चपर्यंत ठेवलेला आहे यामध्ये आपण येथे येऊन आमच्या शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा आणि आमच्या येथील प्रीमियम क्वालिटीच्या आईस्क्रीम जसे की Belgium waffle choco chips black currant red velvet सीताफळ अशा प्रीमियम आईस्क्रीम आहेत आमची कॉफी देखील एकदम टेस्टी आहे आणि ह्या सगळ्याचा आपण येथे येऊन एकदा अवश्य भेट देऊन आमच्या ह्याची टेस्ट बघा आणि अ, महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही हे सुरू करत आहोत उन्हाळ्यामुळे होणारी लोकांच्या जीवाची लाही लाही लक्षात घेता आम्ही पाच दिवसांसाठी आपल्या आप- पाच दिवस आपल्यासाठी हा महोत्सव ठेवलेला आहे तेव्हा प्रत्येकाने येऊन या महोत्सवाला नक्की भेट द्या आणि या संधीचा लाभ करून घ्या
उद्या महिला दिनानिमित्त पुणे येथील सुप्रसिद्ध स्नोटाऊन या ब्रँडची आपण द्वि- द्वितीय शाखा महाड येथे सुरू करत आहोत तर अ, उद्याच्या महिला दिनाचं निमित्त साधून आपण पुढचे पाच दिवस अ, हे अ, आईस्क्रीम महोत्सव म्हणून साजरे करणार आहोत तर त्यासाठी अ, आपण त्या महिलांसाठी आणि बाकी येणाऱ्या ग्राहकांसाठी पन्नास टक्के डिस्काउंट देत आहोत त्याच्यामध्ये या स्नोटाऊनच्या ब्रँडमध्ये आपल्याकडे जे युनिक फ्लेवर आहेत जे आपल्याकडे महाडमध्ये जे आत्ता उपलब्ध नाहीत त्यातले सीझनिंग ब्राउनी आहेत बाकी आपल्याकडे बेल्जियम चॉकलेट्स आहेत अ, बाकी रेड वेल्वेट आहे मस्क मेलन आहे टेंडर कोकोनट आहे असे विविध फ्लेवर आपण त्याच्यामध्ये अ, महाडकरांसाठी उपलब्ध करून देत आहोत आणि त्याच्यामध्ये लाईव्ह वेफल कोन्स वेफल्स आणि बाकी सीझनिंग ब्राउनी हे जे नवीन प्रकार आहेत ते पण आपण महाडकरांसाठी उपलब्ध करून देत आहोत आणि अ, पुढच्या पाच दिवसासाठी महिला दिनाच्या निमित्ताने आठ ते पंधरा मार्चपर्यंत तेरा मार्चपर्यंत आपण पन्नास टक्के डिस्काउंट देतो आहोत कॉफी आणि आईस्क्रीम क्लब.